तर मुलांनो, आज ना मी तुमच्यासाठी इकडे काही वस्तू घेऊन आली आहे. आता तुम्हाला काय करायचंय, यातली एक एक वस्तू हातात घ्यायची आहे, ती ओळखायची आहे आणि त्याचा त्रिमितीय आकार मला सांगायचा. चला,
चालेल.
काय वाटतोय हा आकार?
ही तर विटेसारखं दिसतंय. ही आहे इष्टीकाचिती.
बरोबर.
हे ठोकळ्यासारखं दिसतंय. हे आहे घन.
बरोबर.
हे एका गोल डब्यासारखं दिसतंय, म्हणजे ही वृत्तचिती.
बरोबर. आता या ज्या वस्तू तुमच्या हातात आहेत ना, त्या सगळ्या वस्तूंचा आपल्याला मापन करायचंय आणि त्याच्या नोंदी करायच्या आहेत. करूया?
हो.
हो ताई.
चला, जमतंय का?
हो.
हो हो.
हो ताई. याची उंची 13 सेंटीमीटर आहे. ताई, झाल्या आमच्या नोंदी करून.
चला, आता या वस्तूंची पृष्ठफळं आणि घनफळं काढायची आहेत आपल्याला. आता ती कशी काढायची, त्याची सूत्र तुम्ही शिकलाय हो की नाही?
हो ताई.
हो हो.
चला, ती आठवा बरं. पर्यंत मी ती इथे फळ्यावर लिहिते. चला, आता मी ही सूत्र फळ्यावर लिहिली आहेत. आता ह्याच्या मदतीने तुम्ही पृष्ठफळ आणि घनफळ काढा.
चालेल.
चला.
चालेल.
ठीक.
ठीक.
इष्टीकाचिती.
एल बरोबर 8 सेंटीमीटर, बी बरोबर 6 सेंटीमीटर, एच बरोबर 12 सेंटीमीटर. एकूण पृष्ठफळ बरोबर 6 पृष्ठांचे पृष्ठफळ बरोबर 2 एल गुणिले बी अधिक बी गुणिले एच अधिक एच गुणिले एल बरोबर 2 8 गुणिले 6 अधिक 6 गुणिले 12 अधिक 12 गुणिले 8 बरोबर 2 48 अधिक 72 अधिक 96 बरोबर 2 गुणिले 216 बरोबर 432 चौरस सेंटीमीटर. घनफळ बरोबर L गुणिले B गुणिले H बरोबर 8 गुणिले 6 गुणिले 12. घनफळ बरोबर 576 घन सेंटीमीटर.
बरोबर.
घनाची बाजू बरोबर 10 सेंटीमीटर. घनाचे एकूण पृष्ठफळ बरोबर 6 एल वर्ग बरोबर 6 गुणिले 10 वर्ग बरोबर 6 गुणिले 100 बरोबर 600 चौरस सेंटीमीटर. घनाचे घनफळ बरोबर एल घन बरोबर 10 घन बरोबर 1000 घन सेंटीमीटर. ताई, याचं उत्तर आलं 1000 घन सेंटीमीटर.
शाबास.
हा जो उभा डबा आहे त्याच्यात आर बरोबर 10 सेंटीमीटर, एच बरोबर 13 सेंटीमीटर आणि पायची किंमत 3.14. वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर 2 पाय आर कंसात आर अधिक एच बरोबर 2 गुणिले 3.14 गुणिले 10 कंसात 10 अधिक 13 बरोबर 2 गुणिले 3.14 गुणिले 10 गुणिले 23 बरोबर 460 गुणिले 3.14 बरोबर 1444.4 चौरस सेंटीमीटर. वृत्तचितीचे घनफळ बरोबर पाय आर स्क्वेअर एच बरोबर 3.14 गुणिले 100 गुणिले 13 बरोबर 3.14 गुणिले 1300 बरोबर 4082 घन सेंटीमीटर. ताई, या वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ आले 1444.4 चौरस सेंटीमीटर आणि या वृत्तचितीचे घनफळ आले 4082 घन सेंटीमीटर.
बरोबर. पर आता ना माझ्याकडे खेळ आहे. आता मी या 3 चिठ्ठ्या आणल्यात. आता ह्या चिठ्ठ्यांमध्ये काय आहे तर घनाकृतीवर आधारित प्रश्न आहेत. यातली एक एक चिठ्ठी तुम्ही उचलायची आणि त्यात आलेल्या प्रश्नांची मला उत्तरं सोडवून द्यायची आहेत. चला घ्या आता.
सोपं आहे का अवघड आहे?
सोपं आहे.
सोपं आहे.
एका वृत्तचितीच्या तळाची त्रिज्या 15 सेंटीमीटर असून उंची 7 सेंटीमीटर आहे. तर त्या वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळ काढा. वृत्तचिती R बरोबर 15 सेंटीमीटर, H बरोबर 7 सेंटीमीटर चे वक्र पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळ काढा. वक्र पृष्ठफळ बरोबर 2 पाय R H बरोबर 2 गुणिले 22/7 गुणिले 15 गुणिले 7 बरोबर 44 गुणिले 15 बरोबर 660 चौरस सेंटीमीटर. एकूण पृष्ठफळ बरोबर 2 पाय आर, आर अधिक एच बरोबर 2 गुणिले 22/7 गुणिले 15, 15 अधिक 7 बरोबर 44 गुणिले 15 गुणिले 22/7 बरोबर 2074.29 चौरस सेंटीमीटर. ताई, उत्तर आलं 2074.29 चौरस सेंटीमीटर.
एका इष्टिकाचितीचे घनफळ 41.25 घनमीटर असून तिची रुंदी आणि लांबी अनुक्रमे 1.5 मीटर व 1.25 मीटर आहे. तर त्या इष्टिकाचितीची उंची काढा. आता इष्टिकाचितीचे घनफळ म्हणजेच बी बरोबर 1.5, एल बरोबर 1.25 आणि व्ही आपल्याला दिलाय 41.25. आता आपल्याला एच काढायचा आहे, म्हणजेच व्ही बरोबर एल गुणिले बी गुणिले एच, म्हणजेच 41.25 बरोबर 1.25 गुणिले 1.5 गुणिले एच, म्हणजेच एच बरोबर 41.25 भागिले 1.25 गुणिले 1.5 बरोबर 22.
बरोबर.
एका घनाचे घनफळ 91.125 घनसेमी आहे, तर त्याच्या उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ काढा. घनफळ बरोबर 91.125. घनाची बाजू आणि उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ काढायचे. घनफळ बरोबर एल घन, म्हणून 91.125 बरोबर एल घन, म्हणून एल बरोबर 4.5. उभे पृष्ठफळ बरोबर 4 एल वर्ग बरोबर 4 गुणिले 4.5 वर्ग बरोबर 81 चौरस सेंटीमीटर. ताई, याचे उत्तर आले 81 चौरस सेंटीमीटर.
बरोबर, शाब्बास. म्हणजे आता तुम्हाला घनाकृतीवरच्या प्रश्नांची उदाहरणं छान सोडवता आली आहेत. मग तुम्हाला हे सगळं आता मस्त समजलंय, हो ना?
हो
हो ताई.
हो ताई.
ताई, आम्ही याचा नक्की सराव करू.
आपण काय शिकलो? 1. घन, इष्टिकाचिती, वृत्तचिती या घनाकृतींची व्यवहारातील उदाहरणे ओळखणे. 2. घन, इष्टिकाचिती, वृत्तचिती यांचे पृष्ठफळ, घनफळ यांची सूत्रे व त्यांचे उपयोजन. क्रमांक घनाकृती, पृष्ठफळ, घनफळ. 1. घन. उभे पृष्ठफळ बरोबर 4L वर्ग. एकूण पृष्ठफळ बरोबर 6L वर्ग. घनफळ बरोबर L घन. 2. इष्टिकाचिती. उभे पृष्ठफळ बरोबर 2 गुणिले L अधिक B गुणिले H. एकूण पृष्ठफळ बरोबर 2 गुणिले LB अधिक BH अधिक LH. घनफळ बरोबर L गुणिले B गुणिले H. 3. वृत्तचिती. वक्र पृष्ठफळ 2 पाय R H. घनफळ बरोबर पाय R वर्ग H. स्वाध्याय. 1. घनाची बाजू 5 सेंटीमीटर असल्यास त्याचे घनफळ काढा. 2. व्यवहारातील घन, इष्टिकाचिती, वृत्तचिती यांची प्रत्येकी 5 उदाहरणे सांगा. 3. एका वृत्तचिती आकाराच्या पाण्याच्या पिंपाची उंची 50 सेंटीमीटर आहे. तळाची त्रिज्या 25 सेंटीमीटर आहे. पिंपात किती घन सेंटीमीटर पाणी मावेल? 4. इष्टिकाचितीचे उभे पृष्ठफळ 850 चौरस सेंटीमीटर असून त्यांची लांबी 18 सेंटीमीटर आणि उंची 15 सेंटीमीटर आहे, तर त्याचे घनफळ काढा.